नमस्कार, Marathi Homemaker मध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की YouTubeवरती फक्त चॅनल मॉनिटाईज होऊन पैसे कमवण्याव्यतिरिक्त सुद्धा इतर असे भरपूर मार्ग असतात ज्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पॉन्सरशिपबद्दल डिटेलमध्ये माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर हाच तो आजचा व्हिडिओ आहे. YouTube channel जर समजा तुम्ही टाइमपास म्हणून सुरू नसेल केला तर YouTube channel सुरू केल्यानंतरच आपल्या मनामध्ये एक पहिलं स्वप्न असतं ते म्हणजे की लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटाईज व्हावा, म्हणजेच आपल्या चॅनलचा जो काही क्रायटेरिया आहे मॉनिटायझेशनचा तो पूर्ण व्हावा. तो आपल्या YouTubeचा सगळ्यात पहिला टप्पा असतो. दुसरा टप्पा असतो तो म्हणजे की आपल्याला सिल्वर प्ले बटन मिळावं. आपल्या ती सिल्वर प्ले बटन मिळणं म्हणजे एक प्रकारे आपल्या कामाची पोचपावतीच असते नाही का, आणि प्रत्येक यूट्यूबरला ते वाटतं. पण त्याच्या आधीही जेव्हा चॅनल थोडंफार रन होतो त्यावेळेस प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं ते म्हणजे की आपल्याला स्पॉन्सरशिप मिळणं किंवा ब्रँड कोलॅबोरेशन मिळणं. तर भरपूर असे यूट्यूबर्सना प्रश्न असतो की आपल्याला ब्रँड कोलॅबोरेशन कसं मिळेल किंवा स्पॉन्सरशिप कशी मिळतील, ब्रँड आपल्याला कसे अप्रोच करतील. तर या सर्व प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जेव्हा तुम्ही YouTubeवरती व्हिडिओज टाकता, भलेही तुमचं चॅनल मोनेटाईज हो न हो, पण सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे की तुमच्या व्हिडिओच्या प्रत्येक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर समजा तुमचं इंस्टाग्रामवरती अकाउंट असेल तर तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम हँडलची लिंक तिथे देऊ शकतात, किंवा मग तुम्ही काय करू शकता, तुमचा ईमेल ID तिकडे देऊ शकतात, जेणेकरून आणि हे प्रत्येक व्हिडिओमध्ये करायचं किंवा आपल्या चॅनलचं जे अबाउट सेक्शन असतं ज्याच्यामध्ये आपण आपली थोडीफार माहिती वगैरे दिलेली असते तिथे सुद्धा तुम्ही तुमचा ईमेल ID देऊ शकता, जेणेकरून तुमचं चॅनल चांगलं जेव्हा रन होतं तेव्हा एखाद्या ब्रँडला जर तुम्हाला अप्रोच करायचं असेल तर त्या ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला अप्रोच करतील. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की नक्की आपल्याला हे कसं अप्रोच करतात किंवा आपल्याला समोरून एखाद्या ब्रँडला सांगावं लागतं का की मी चॅनल ओपन केलेला आहे तर माझ्या चॅनलची ही ही निश आहे तर तुम्ही मला तुमचे प्रोडक्ट्स द्या. तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. अशा पद्धतीने कोणताही ब्रँड आपल्याला एंटरटेन करत नाही. तुमचा फोकस फक्त तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकण्याचा असायला पाहिजे. जेवढे तुम्ही फ्रिक्वेंटली व्हिडिओ टाकतील, जेवढे तुमच्या चॅनलवरती एंगेजमेंट असेल, तुम्हाला जास्त व्ह्यूज मिळतील. आणि याच्यामध्ये पण कसं असतं ना की जरी तुमचे सबस्क्रायबर कमी असले, जरी तुमचे सबस्क्रायबर्स 10,000 असतील आणि जर समजा तुमच्या चॅनलवरती म्हणजे प्रत्येक चॅनलवरती डेलीचं 6 ते 10,000 जरी व्ह्यूज असतील कमीत कमी, तरीसुद्धा तुम्हाला छोटे छोटे ब्रँड्स आहेत ते सुरुवातीला अप्रोच करतात. भरपूर जणांच्या मनात असं मिसकन्सेप्शन असतं की 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला ब्रँड कोलॅबरेट करतं. असं नाही आहे. छोटे छोटे काही ब्रँड्स असतात जे आपल्याला कोलॅबरेट करतात. आता ते ब्रँड कसे कोलॅबरेट करतात, ते आपल्या चॅनलचं निश बघतात. प्रत्येक ब्रँडची त्यांची एक मार्केटिंग कंपनी असते किंवा एजन्सी असते आणि ते आपल्या चॅनलचं ना, म्हणजे जसं की आता माझं चॅनल मराठी आहे तर मराठी जेवढे चॅनल्स असतात ना तेवढं त्यांच्याकडे सर्व डेटा असतो. आणि आपण चॅनलमध्ये जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करतो, आपलं चांगलं जर चॅनल रन झालं तर ते त्यांना कळतं की या चॅनलची जी रीच आहे ती खूप चांगली आहे. मग ते आपल्याला ईमेल करतात आणि त्यांचे जे काही प्रोडक्ट्स असतील तर आपल्याला सांगतात आणि आपल्याला विचारतात की तुम्ही जर इंटरेस्टेड असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप नंबर द्या किंवा आपण कॉलवरती कनेक्ट करूया, असं ते आपल्याला सांगतात. आता तुमचं जे काही चॅनलचं निश आहे, जर समजा फॉर एक्झाम्पल व्लॉगिंग आहे, तर व्लॉगिंग म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये ते सगळं मिक्स कंटेंट असतं. मग तुम्हाला त्याच्यामध्ये कॉस्मेटिकचे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळू शकतात, कपडे मिळू शकतात किंवा घरातलं सुद्धा इतर छोट्या मोठ्या क्लिनिंगच्या वस्तू असतात, त्यानंतर भांडी असतात, भांड्यांचं प्रमोशन मिळतं. आणि मग अशा प्रकारे हे जे ब्रँड्स आहेत ते काय करतात, पहिला आपल्याला ईमेल पाठवतात आणि ईमेलमध्ये सांगतात की आमची ही ही कंपनी आहे आणि आमचं हे हे प्रोडक्ट आहे, तर तुम्ही जर इंटरेस्टेड असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करा. आणि ते आपल्याला नंबर देतात किंवा ते आपला नंबर मागतात. मग तुम्ही आता याच्यामध्ये स्पॉन्सरशिप जी असते ती 3 प्रकारची असते. पहिलं जे असतं ते बार्टर कोलॅबोरेशन. बार्टर कोलॅबोरेशन म्हणजे काय असतं, यामध्ये ते तुम्हाला प्रोडक्ट देतात आणि ते प्रोडक्ट तुम्हालाच ठेवायचं असतं. त्याचा वापर तुम्ही कसा करणार, म्हणजे त्याचा वापर कसा करायचा किंवा त्याचा जो रिव्ह्यू आहे तो तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करायचा आणि ते प्रोडक्ट तुम्हालाच ठेवायचं आहे, याचे तुम्हाला पैसे मिळणार नाही. हे झालं बार्टर कोलॅबोरेशन. दुसरं आहे ते म्हणजे अफिलिएट. आता अफिलिएटमध्ये सुद्धा असंच असतं, पण यामध्ये काय फरक असतो, यामध्ये आपल्याला प्रोडक्ट दिलं जातं, ते प्रोडक्ट वापरून त्याचा रिव्ह्यू आपल्याला द्यायचा आणि ते प्रोडक्ट आपल्याचकडे ठेवायचं आहे आणि ते आपल्याला लिंक देतील. मग ती लिंक आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट करायची असते. मग एखाद्या व्ह्युअरने जर समजा त्याच्यातून काही परचेस केलं तर त्याचं थोडंफार काही कमिशन असतं, म्हणजे एक प्रकारे कमिशन बेस्ड असतं, ते कमिशन आपल्याला मिळतं. त्यानंतर तिसरं जे आहे ते पेड कोलॅबोरेशन. पेड कोलॅबोरेशनमध्ये काय असतं, ते आपल्याला वस्तू देतात, आपल्याला त्याचा रिव्ह्यू शेअर करायचा असतो आणि त्यासोबत आपल्याला ते पैसेसुद्धा देतात. काही मोठे जे चॅनल्स आहेत त्यांना ते काय करतात, कधी कधी फ्रीज देतात, वॉशिंग मशीन देतात किंवा अवन म्हणा किंवा इतर अशा भरपूर ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत ते देतात. त्याचा रिव्ह्यू शेअर करायला सांगतात आणि ती वस्तू ती परत घेतात आणि त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांना दिले जातात. आता याच्यामध्ये पैसे कसे घेतले जातात, आता यात सुद्धा 2 प्रकार असतात म्हणजे व्हिडिओचे. एक असतं इंटिग्रेटेड व्हिडिओ आणि एक असतो डेडिकेटेड व्हिडिओ. इंटिग्रेटेड व्हिडिओचा मिनिंग काय असतो, तुमचा नॉर्मल जो काही व्हिडिओ तुम्ही शेअर केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये थोडासा जो पार्ट आहे तो त्यांच्या वस्तूचा तुम्हाला दाखवायचा, म्हणजे त्याची ॲडव्हर्टिजमेंट करायची आहे. तुम्ही असे भरपूर सारे व्हिडिओज बघितलेच असतील आणि मग त्यामध्ये तुम्हाला थोडेफार जे काही पैसे त्यांचे असतात ते तुम्हाला मिळतात. ते मी तुम्हाला पुढे सांगतेच का किती पैसे ते आपल्याला देतात ते. आणि एक असतो डेडिकेटेड व्हिडिओ. डेडिकेटेड व्हिडिओचा मिनिंग काय, तर त्यांचं जे काही प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टवरतीच बेस्ड तुमचा पूर्ण व्हिडिओ आहे. त्यामध्ये इतर तुमची कोणती एक्स्ट्रा माहिती जर समजा तुम्ही तुमचं डेली रुटीन वगैरे शेअर करत असेल तर ते सगळं तुम्ही त्याच्यामध्ये शेअर नाही करत. तुम्ही त्यांची जी काही वस्तू आहे ती थ्रू आउट the video त्या वस्तूंचाच रिव्ह्यू तुम्ही त्याच्यामध्ये शेअर करतील. याला म्हणतात डेडिकेटेड व्हिडिओ. आता डेडिकेटेड व्हिडिओचे पैसे थोडेसे जास्त असतात आणि इंटिग्रेटेड व्हिडिओचे पैसे थोडेसे कमी असतात. आता हे पैशांचं म्हणजे आपण म्हणतो ना की बार्गेनिंग कसं करायचं, जर समजा तुम्ही सुरुवातीला जर समजा तुम्हाला फर्स्ट कोलॅबोरेशन असेल आणि तुम्हाला जर नसेल माहिती का ते कसं करायचं, कारण कोणतंही चॅनल आहे ना ते आपल्याला नीट सांगत नाही की आपण किती पैसे घ्यायला पाहिजेत किंवा जर समजा तुम्ही तुमची कोणती फेलो यूट्यूबर जरी असेल, त्यांना जरी तुम्हाला विचारलं तरी ते कम्फर्टेबल नसतात सांगण्यासाठी की आपल्याला किती पैसे नक्की विचारायला पाहिजेत. कारण मला जेव्हा फर्स्ट टाईम मिळालेलं होतं कोलॅबरेशन, तर मला सुद्धा नव्हतं माहिती की किती पैसे विचारायला, किती पैसे आपण सांगायला पाहिजे. कारण कधी कधी कसं असतं ना की आपण खूप जास्त जर पैसे सांगितले तरी सुद्धा मग ते ब्रँड इंटरेस्ट नाही दाखवत. त्यांना असं वाटतं की अरे एवढं चॅनल छोटं आहे आणि एवढे पैसे मागतात. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही समोरून त्यांना विचारायचं की तुम्ही किती पैसे मला ऑफर करतात असं. मग तुम्ही तुमच्या मनामध्ये एक ठरवलेलं असेल ना, आपल्याला असं वाटतं की चला सुरुवातीला एका व्हिडिओचे जर आपल्याला समजा 3000 जरी मिळत असतील तरी खूप चांगली गोष्ट आहे, ॲटलिस्ट सुरुवात तरी आहे. मग ते आपल्याला सांगतात की तुम्हाला या व्हिडिओचे मी 4000 देईल, तर ऑब्व्हियसली ते आपल्या अपेक्षेपेक्षा 1000 जास्तच आहेत. मग तुम्ही त्यांना सांगू शकता की मी ॲटलिस्ट 5 तरी एक्सपेक्ट करते. मग ते नेगोशिएट करतात की हां 4500. तर जर समजा त्यांना वाटत असेल की नाही नेगोशिएबल आहे 4000वरती, तर तुम्ही अग्री करू शकता. ते तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला काय करायचं आहे ते. आणि मग अशा प्रकारे मग तुम्हाला काय होतं, जेव्हा आपण 2-3 जेव्हा आपण अशा प्रकारे कोलॅबरेशन घेतो, आपण जेव्हा त्यांना समोरून विचारतो तेव्हा आपल्याला एक आयडिया येतं की हां मला माझ्या चॅनलच्या एवढ्या एवढ्या व्ह्यूजवरती एवढ्या एवढ्या पैसे मिळू शकतात. मग त्याच्यातून तुम्हाला शिकायला मिळतं की हां मी एवढे जरी सांगितले तरी समोरची जी कंपनी आहे ती मला तेवढे पैसे देऊ शकते. आता यामध्ये सुद्धा प्रोडक्ट टू प्रोडक्ट व्हेरी करते. जर समजा एखादा खूप मोठा ब्रँड आहे तर ऑब्व्हियसली ते तुम्हाला जास्त पैसे देतील. म्हणजे एखादा नोन ब्रँड आहे किंवा त्यांची वस्तू थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे किंवा खूप जास्त युजफुल आहे, मग ते जर तुम्हाला थोडेसे जास्त पैसे देतील. पण एखादा ब्रँड जर समजा नवीनच आहे, म्हणजे थोडासा तो अपकमिंग ब्रँड आहे, अजून त्यांचं खूप जास्त मार्केटिंग झालेले नाही आहेत, मग ते तुम्हाला खूप जास्त पैसे नाही देणं अफोर्ड करू शकत. मग ते थोड्या किमतीमध्ये तुमच्याकडून व्हिडिओ बनवून घेण्याचा प्रयत्न करतात. हे टोटली तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे की नाही बनवायचा आहे किंवा तुम्हाला किती एफर्ट्स घ्यावे लागतील. मग तो व्हिडिओ बनवल्यानंतर त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला ते जो कोणी तुमच्या एजंट तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतो त्याला तुम्हाला ती पाठवायची असते. आणि मग नंतर ती पुढची प्रोसिजर सांगतात की तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला विचारतात. आणि मग ते जे पैसे आहेत ते त्यांची जी टाईम लिमिट आहे, म्हणजे काही जण काय करतात व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 1 महिन्याच्या आत ते पैसे तुम्हाला देतात. आता यामध्ये सुद्धा कधी कधी रिस्क असतं, म्हणजे मी जेवढे कोलॅबोरेशन केलेत मी त्या बोटांवरती मोजून मला असं वाटते 2 ते 3च केले असतील, पण मला जेवढे मिळालेले होते म्हणजे ब्रँड्स ते जेन्युइनच होते आणि मला माझे याचे पैसे मिळाले होते. मला सुद्धा जर तुम्ही मला प्रश्न विचाराल ऑब्व्हियसली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारालच की तुला किती पैसे मिळाले, तर मला खूप जास्त पैसे नाही मिळाले. मी जेवढं जेवढं कोलॅबरेशन केलेलं त्याच्यामध्ये 5,000च्या कमीच मला पैसे मिळालेले आहेत. आणि जे काही भांड्यांचं वगैरे प्रमोशन करतात ते मोस्टली बार्टर सिस्टमवरतीच असतं. जर समजा खूप जास्त तुमचे व्ह्यूज असतील तर कदाचित ते तुम्हाला पैसेसुद्धा देतात. तर माझं म्हणणं हेच आहे की तुमचा जो फोकस आहे तो पूर्ण व्हिडिओ अपलोड करण्यावरतीच असावा. जर समजा तुमच्या व्हिडिओवरती खूप छान असे व्ह्यूज आले तर तुम्हाला वेगवेगळे ब्रँड्स आहेत ते अप्रोच करतील. आता एक गोष्ट महत्त्वाची मला तुम्हाला सांगावीशी वाटते एक यूट्यूबर म्हणून, आपल्याला जेव्हा पैसे मिळत असतात ना तेव्हा आपल्याला कधी कधी, मी सगळ्यांचंच नाही सांगत आहे, पण काहींना हाव निर्माण होते की अरे आपल्याला एवढे पैसे मिळतात तर आपल्याला अजून मिळाले पाहिजेत.
तर हे जे ब्रँड कोलॅबोरेशन असतं ना, ते कसं असतं ना की आपल्याला असं वाटतं की नाही आपण सगळंच करायला पाहिजे आणि आपण एखाद्या ब्रँडशी जेव्हा कोलॅबोरेट करतो ना, तेव्हा आपण त्यांच्याकडून पैसे घेतो, तर ऑब्व्हियसली आपल्याला त्या ब्रँडबद्दल चांगलंच सांगावं लागतं. असे काही जेन्युइन यूट्यूबर आहेत जे सरळ त्या ब्रँडला सांगतात की नाही, आम्हाला तुमचं प्रोडक्ट पटत नाही आहे, तर आम्ही आमच्या व्ह्युअर्ससोबत शेअर नाही करू शकत. पण तसे जर यूट्यूबर तुम्ही पाहायला गेले तर 10मधून मला असं वाटतं फक्त 2 असे यूट्यूबर्स असतील जे तसं काही स्वतः म्हणजे तसा काही स्टँड घेत असतील. बाकीचे जे 8 यूट्यूबर आहेत ते तुम्ही पाहतच असाल की भरपूर सारे व्हिडिओजमध्ये फक्त कोलॅबोरेशन आणि पेड प्रमोशनच असतं. मग त्यामध्ये मला असं वाटतं की एथिकली आपण कोणाला नाही फसवायला पाहिजे because आपल्याला पैसे मिळतात. कारण कसं असतं ना की आपण सांगतो की मोठे मोठे सेलिब्रिटीज असतात, ते ब्रँड अँबॅसेडर असतात आणि त्याचे प्रोडक्ट म्हणजे ते प्रमोट करतात, आपण ते स्वतः ते वापरत नाही, हे कुठेतरी आपल्या डोक्यात असतं आणि म्हणून आपण ती वस्तू खरेदी करताना 10 वेळा विचार करतो की ही जेन्युइन आहे का नाही. पण जेव्हा आपण एखाद्या यूट्यूबरचा व्हिडिओ आपण जेव्हा बघतो किंवा एखादी ब्लॉगरच म्हणा, त्यांच्याशी आपण जास्त कनेक्ट करतो आणि आपण त्यांच्या प्रत्येक शब्दांवरती विश्वास ठेवतो. आपल्याला वाटतं की नाही, हिने किंवा याने हा रिव्ह्यू दिलेला आहे म्हणजे जेन्युइनच आहे, म्हणून आपण ते प्रोडक्ट खरेदी करतो. तर बीइंग यूट्यूबर तुम्ही थोडंसं ना तुमचे जे एथिक्स आहेत ना ते म्हणजे जपून ठेवा. तुम्ही एखादा प्रोडक्टचा रिव्ह्यू जेव्हा शेअर करता ना तेव्हा तो जेन्युइन आहे का? जर समजा ते प्रोडक्ट तुम्हाला जेन्युइन नाही वाटत तर मला असं वाटतं की ते तुम्ही तुमच्या व्ह्युअर्ससोबत नाही शेअर करायला पाहिजे. म्हणून तुम्ही जेव्हा कोलॅबोरेशन घ्याल तेव्हा सिलेक्टेड घ्या. असं नका करू की प्रत्येक व्हिडिओमध्येच तुम्ही प्रत्येक वस्तूंचं तुम्ही प्रमोशन कराल आणि तुमचे व्ह्युअर्स जे आहेत ते पण कंटाळतील. मग तुमचं चॅनल जे काही चांगलं चाललेलं आहे म्हणजे ते तुमचं चॅनल खाली येईल. असं भरपूर यूट्यूबरच्या सोबत झालेलं सुद्धा आहे की ते प्रत्येक व्हिडिओमध्ये फक्त कोलॅबोरेशन कोलॅबोरेशन करतात आणि मग त्याच्यामुळे व्ह्युअर्सना पण कंटाळा येतो की आज हा प्रोडक्ट दाखवला, उद्या तो प्रोडक्ट दाखवला आणि ते सुद्धा कन्फ्यूज होतात. त्याच्यामुळे फक्त तुम्हाला पैसे कमवायचे आहेत म्हणून तुम्ही दुसऱ्यांना फसवाल, असं माझं तरी मत आहे की तुम्ही ते करू नका, कारण ते खूप जास्त वेळ चालत नाही. कारण शेवटी आपण दुसरं कोणाचं तरी नुकसानच करतो ना. कारण आपण एखादी वस्तू 500 रुपयाची किंवा 1000 रुपयाची जरी व्ह्युअर्सना दाखवली आणि जर समजा ते जेन्युइन नसेल आणि ते त्यांनी खरेदी केली तरी ते कुठेतरी त्यांच्या मनामध्ये येतं ना की अरे मी यांच्यावरती एवढा विश्वास ठेवून ही वस्तू खरेदी केली पण ती तेवढी चांगली नाही निघाली. म्हणून ब्रँड सिलेक्ट करताना तुम्ही थोडेसे जेन्युइनच ब्रँड सिलेक्ट करा आणि ऑब्व्हियसली तुम्हाला खूप छान छान असे ब्रँड्स अप्रोच करतील जर समजा तुम्ही तुमच्या कामाशी प्रामाणिक असाल तर. आणि नक्कीच तुमचं जे काही स्वप्न असेल, म्हणजे प्रत्येकाचं YouTubeवरती आल्यानंतर एकच स्वप्न असतं की आपण पैसे कमवावे, जास्तीत जास्त पैसे कमवावे. पण माझं असं म्हणणं आहे की जरी तुम्ही YouTubeवरती असाल तरी जेन्युइन मार्गानेच तुम्ही पैसे कमवा, कोणाची फसवणूक करून पैसे कमवू नका. तर असं माझं तरी मत आहे. बाकी प्रत्येकाची ती पर्सनल चॉईस आहे ज्यामध्ये मी काहीच करू शकत नाही.
तर I hope आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला थोडी तरी युजफुल ठरली असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती खरं पाहायला गेलं तर खूप मिक्स्ड कंटेंट आहे, पण मला असं वाटतं की ज्या माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला फायदा होईल तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला जर चॅनलचा कंटेंट आवडला, तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.